इयत्ता नववीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामधील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेऊया. या भागात चौथे प्रकरण द्रव्याचे मोजमाप या प्रकरणातील वगळलेले भाग कोणते आहेत ते पाहूया. प्रकरणाच्या सुरुवातीचा भाग थोडे आठवा या भागाचं स्वयं अध्ययन करायचं असून हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 47 वरील परिचय शास्त्रज्ञांचा हा भाग अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर 48 वरील स्थिर प्रमाणाच्या नियमाची पडताळणी हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे आणि तो मूल्यमापनातून वगळलेला आहे. याच पानावरील थोडे आठवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून तो भाग मूल्यमापनासाठी वगळलेला आहे. पान नंबर 49 वरील वरच्या भागातील दोन्ही तक्ते हे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. पान नंबर 50 वरील सांगा पाहू हा भाग मुलांनी अध्यापनापूर्वी स्वतः अध्ययन करायचा आहे. हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. त्याचबरोबर मूलद्रव्यांचे आणि संयुगांचे रेणू या भागाखालील हा पॅराग्राफ स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 51 वरील मोल या मुद्द्यामधील करून पहा या अंतर्गत या चारही कृती स्वयं अध्ययनासाठी आहेत, तसेच त्या मूल्यमापनातून वगळलेल्या आहेत. याच भागाखाली विचार करा आणि सांगा पाहू या कृतीसुद्धा स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेल्या आहेत. पान नंबर 52 वरील तळाकडील भागातील हे नेहमी लक्षात ठेवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे. पान नंबर 53 वरील संयुजा मुद्द्यामधील थोडे आठवा यामधील दोन्ही कृती या अध्यापनापूर्वी मुलांना अध्ययन करण्यास सांगावयाचे आहेत. त्याचबरोबर विज्ञान कुपी हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. त्याचबरोबर कार्यसंस्थांचे हा भाग अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर 54 वरील या दोन मुद्द्यापैकी हे नेहमी लक्षात ठेवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे, तर शोध घ्या हा मुद्दा मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 55 वरील सांगा पाहू, पान नंबर 55 वरील सांगा पाहू आणि जरा डोके चालवा हे दोन्ही भाग स्वयं अध्ययनासाठी आहेत. याच पानावरील शेवटच्या भागामधील जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाचे हा उपक्रम शैक्षणिक वर्ष 2020-21 साठी वगळण्यात आला आहे. पान नंबर 56 वरील आयन व मूलके या तक्त्याचं स्वयं अध्ययन करायचं आहे. अशा रीतीने द्रव्याचे मोजमाप या प्रकरणावरील वगळलेल्या भागाची माहिती घेतली आहे. धन्यवाद.